सर्वांना नमस्कार. आज आपण गड आला पण सिंह गेला हा इयत्ता चौथीचा पाठ यावरील आधारित काही वस्तुनिष्ठ प्रश्न पाहणार आहोत. सोळाशे सत्तर साली कोंढाणा किल्ला कोणाच्या ताब्यात होता? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर सोळाशे सत्तर साली कोंढाणा किल्ला हा मुघलांच्या ताब्यात होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. जिजाबाईंच्या मते स्वराज्यात टिंबटिंब सारखा बळकट किल्ला असायला हवा. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर जिजाबाईंच्या मते स्वराज्यात कोंढाणासारखा बळकट किल्ला असायला हवा. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कोंढाणा सर करण्याची अवघड कामगिरी करण्यासाठी शिवरायांच्या डोळ्यापुढे कोणाचे नाव आले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. कोंढाणा सर करण्यासाठी अवघड कामगिरी करण्यासाठी शिवरायांच्या डोळ्यापुढे तानाजीचे नाव आले. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. तानाजी हा कोकणातील टिंबटिंब गावचा राहणारा होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तानाजी हा कोकणातील उमरठे या गावचा राहणारा होता. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. तानाजीच्या घरी कोणाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तानाजीच्या घरी रायबाच्या लग्नाची तयारी जोरात चालली होती. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. तानाजी टिंबटिंबला बरोबर घेऊन शिवरायांकडे लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी गेला होता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तानाजी शेलार मामांना बरोबर घेऊन शिवरायांकडे लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी गेला होता. तर चला पुढील प्रश्न घेऊया. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे उद्गार कोणी काढले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. आधी लग्न कोंढाण्याचे मग रायबाचे असे उद्गार तानाजीने काढले. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. जयसिंगने नेमलेला उदयभान कोणत्या किल्ल्याचा किल्लेदार होता? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. जयसिंगने नेमलेला उदयभान हा कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार होता. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गडाच्या टिंबटिंब उंचच उंच कडा असल्यामुळे उदयभानने त्या बाजूस पहारा ठेवला नव्हता. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत.
गडाच्या पश्चिमेला उंचच उंच कडा असल्यामुळे उदयभानने त्या बाजूला पहारा ठेवला नव्हता. तर चला पुढील प्रश्न घेऊया. तानाजी आणि तीनशे मावळ्यांनी गडावर प्रवेश कसा केला? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तानाजी आणि तीनशे मावळ्यांनी गडावर प्रवेश पश्चिमेकडचा कडा चढून केला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. तानाजीच्या धाकट्या भावाचे नाव टिंबटिंब होते. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तानाजीच्या धाकट्या भावाचे नाव सूर्याजी होते. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. गड आला पण सिंह गेला हे उद्गार शिवरायांनी कोणाविषयी काढले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. गड आला पण सिंह गेला हे उद्गार शिवरायांनी तानाजी मालुसरे यांच्याविषयी काढले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. कोंढाण्याच्या किल्ल्याचे पुढे कोणते नामकरण झाले? दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर कोंढाण्याच्या किल्ल्याचे पुढे सिंहगड हे नामकरण झाले. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. तानाजी व त्याच्या मावळ्यांनी टिंबटिंबमध्ये कोंढाणा सर केला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावेत. तर तानाजी व त्यांच्या मावळ्यांनी सोळाशे सत्तरमध्ये कोंढाणा सर केला. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. याचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. सूर्याजी व त्याचे मावळे यांनी टिंबटिंब दरवाजातून गडा प्रवेश केला. दिलेले पर्याय काळजीपूर्वक वाचावे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.